संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षावर निघाला चित्रपट, येत्या 21 जूनला राज्यात होणार प्रदर्शित. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी 21 वर्षापासून संघर्ष केला आहे व तो संघर्ष सुरूच आहे. या संघर्षावर वास्तव प्रकाश टाकण्यासाठी एक चित्रपट काढण्यात यावा अशी संकल्पना समोर आली. त्यानुसार त्यांच्या जीवनाच्या संघर्षावर एक चित्रपट काढण्यात आला आहे. या चित्रपटातील सर्व कलाकार बुलढाणा व खामगाव येथे आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. चित्रपटाविषयी संपूर्ण माहिती विशद केली. चित्रपटाचे लेखक, अभिनेते, बाल कलाकार आदी टीम बुलढाण्यात व खामगावात आली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षावर निघालेल्या चित्रपटविषयी निर्माते आणि अभिनेते काय म्हणाले, आपणच ऐका.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. आज आम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या प्रमोशनकरता बुलढाणा शहरात आलो आहोत आणि या ठिकाणी आम्हाला बुलढाण्यातील सर्व समाज बांधवांनी आमच्या या ठिकाणी जोरदार स्वागत करून चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. 21 जून 2024ला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे आणि चित्रपटाचा विषय आज राज्यभर, देशभर, जगभर जरांगे पाटलांचं नाव पोहोचलेलं आहे. परंतु जरांगे पाटलांचा संघर्ष किती महाभयानक होता, कारण यश सगळ्यांनी पाहिलं, परंतु त्यांचा संघर्ष किती महाभयानक आहे हे या चित्रपटातून आम्ही दाखवलेलं आहे. आणि त्यांचा चित्रपट हा म्हणजे चित्रपट आरक्षणाच्या लढ्यावरती पूर्ण आहे. त्यामुळं राज्यातील तमाम बांधवांनी, समाजाने, सगळ्यांनी या चित्रपटाला जोरदार म्हणजे प्रमोशनच्या माध्यमातून आम्हाला जाणवतं आहे की लोकांचा खूप सपोर्ट आहे.
2024ला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा, प्रथमतः माझं नाव रोहन पाटील, मी अभिनेता आहे. 21 जूनला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तीने बलाढ्यांना सुद्धा वेड लावलं ते व्यक्तिमत्व म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्यांच्या आयुष्यावरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा येते 21 जून 2024ला राज्यभर प्रदर्शित होतोय. आम्हाला सिनेमाच्या माध्यमातून राज्याला एकच दाखवून द्यायचं आहे की मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले, त्यांनी हा संघर्ष कसा केला आणि समाजासाठी लढा का उभारला, हे जर सगळं बघायचं असेल तर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. जरांगे पाटलांचं यश समाजाने बघितलं, जगाने बघितलं, पण आता जरांगे पाटलांचा संघर्ष समाजाला बघायचा आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा पुरेपूर संघर्ष जर बघायचा असेल तर येणाऱ्या 21 जून 2024ला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट थिएटरमध्ये आपण आपल्या परिवारासह जाऊन बघा. आणि मला खात्री की राज्यातला मराठा समाज तर ह्या सिनेमाला डोक्यावर घेणारच आहे, पण राज्यातला राहिलेला समाजसुद्धा ह्या सिनेमाला डोक्यावर घेणार आणि जरांगे पाटलांचा संघर्ष जाणून घेणार.